नमस्कार. 2026च्या केंद्रीय अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी नेमकं काय आहे, हा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडलाय. चला तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण हेच समजून घेऊया. सरकारनं शेतीशी जोडलेल्या व्यवसायांवर कसा जोर दिलाय, तंत्रज्ञानाची कोणती नवी दिशा दाखवली आहे आणि या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या मूळ मागण्यांचं काय झालं. सुरुवात करूया.
तर सगळ्यात मोठा प्रश्न जो समोर येतो तो म्हणजे, हा अर्थसंकल्प खरंच सरकारच्या कृषी धोरणामध्ये काहीतरी मोठा मूलभूत बदल घडून आणतोय का? ह्याच प्रश्नाच्या उत्तराभोवती आपलं सगळं विश्लेषण फिरणार आहे.
ह्या अर्थसंकल्पात ना एक गोष्ट अगदी स्पष्टपणे जाणवते, ती म्हणजे सरकार आता फक्त पारंपरिक शेतीचा विचार करत नाहीये. त्यांचं लक्ष आता शेतीशी जोडलेल्या इतर व्यवसायांवर आहे आणि याची सुरुवात होतीये ती कापूस आणि वस्त्रोद्योगापासून. आता बघा, कापूस मूल्य साखळीसाठी एक मोठा कार्यक्रम जाहीर झालाय. आता मूल्य साखळी म्हणजे काय असं वाटेल. सोपं आहे, म्हणजे अगदी कापूस लावण्यापासून ते त्याचं कापड बनून दुकानात विकायला येईपर्यंतची सगळी प्रक्रिया. सरकारला या प्रत्येक टप्प्याला मजबूत करायचं आहे. याचा उद्देश फक्त कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्याला फायदा देणं नाहीये, तर आपल्या संपूर्ण भारतीय वस्त्रोद्योगाला आंतरराष्ट्रीय बाजारात तगडं बनवायचंय. आणि एवढंच नाही, रेशीम, लोकर आणि ताग यांमध्ये सुद्धा आपल्याला आत्मनिर्भर व्हायचंय, हे ध्येय समोर ठेवलंय.
बरं, कापूस आणि वस्त्रोद्योगाशिवाय आणखी एका गोष्टीवर भर आहे, तो म्हणजे जास्त नफा देणारी पिकं. खास करून जे डोंगराळ आणि किनारपट्टीचे भाग आहेत ना, तिथे नारळ, काजू, कोको आणि हो, चंदनासारख्या पिकांना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. यामागचा विचार अगदी सरळ आहे. शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे जास्त कसे येतील यासाठी त्यांना अधिक फायदेशीर पिकांकडे वळवणं.
आता फक्त नवीन पिकच नाहीत, तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी सरकारनं पशुधन आणि मत्स्य व्यवसायाकडेही खास लक्ष दिलंय आणि त्यासाठी मोठी आर्थिक मदत जाहीर झालीय.
आणि हे लक्ष किती गांभीर्याने घेतलंय हे ह्या आकड्यावरूनच कळतं. आकडा ऐका, तब्बल 20,110 कोटी रुपये. ही प्रचंड मोठी रक्कम फक्त आणि फक्त जनावरांच्या आरोग्यासाठी आणि रोग नियंत्रणासाठी ठेवली आहे. यावरूनच अंदाज येतो की ह्या क्षेत्राला किती महत्त्व दिलं जात आहे.
ह्यावरून एक गोष्ट तर पक्की होतेय की सरकारचा भर पायाभूत सुविधा मजबूत करण्यावर आहे. म्हणजे बघा, 500 नवीन जलसाठे बांधले जाणार आहेत, मत्स्य व्यवसायात जे नवीन स्टार्टअप्स येत आहेत त्यांना प्रोत्साहन मिळणार आहे. एवढंच नाही तर पशुधन क्षेत्रासाठी खास शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजे FPOs तयार केल्या जाणार आहेत आणि खाजगी पशुवैद्यकीय दवाखाने आणि लॅबसाठी सुद्धा भांडवली अनुदान दिलं जाणार आहे.
पायाभूत सुविधा तर आहेतच, पण त्याचसोबत सरकार आधुनिक साधनांवरही तितकाच भर देतंय. आणि इथेच एंट्री होते टेक्नॉलॉजीची, विशेषतः आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AIची.
याचं नाव आहे भारत विस्तार. हे एक नवीन बहुभाषिक AI tool असणार आहे. याचा मुख्य उद्देश काय, तर शेतकऱ्यांना पिकांचं उत्पादन कसं वाढवायचं किंवा हवामान आणि बाजाराचा अंदाज घेऊन योग्य निर्णय कसे घ्यायचे याबद्दल आधुनिक डेटावर आधारित सल्ला देणं.
बरं, या सगळ्या मोठ्या घोषणा तर झाल्या, पण या सगळ्यात शेतकऱ्यांच्या ज्या मूळ मागण्या होत्या त्यांचं काय झालं? अर्थसंकल्पात काय मिळालं हे तर आपण पाहिलं, पण काय मिळालं नाही हे पाहणं सुद्धा तितकंच किंबहुना जास्त महत्वाचं आहे.
शेतकऱ्यांच्या काही प्रमुख मागण्यांकडे नजर टाकली की चित्र लगेच स्पष्ट होतं. बघा, पीएम किसान योजनेची रक्कम 6,000वरून 9,000 करावी ही एक मोठी मागणी होती, कारण वाढता खर्च. पण त्यावर काही घोषणा झाली नाही. खतांवरची सबसिडी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, शेतीच्या अवजारांवरचा जीएसटी कमी करावा किंवा शेती कर्जावरचं व्याज कमी व्हावं, यांसारख्या अनेक महत्त्वाच्या अपेक्षा होत्या, पण त्या या अर्थसंकल्पात पूर्ण झालेल्या दिसत नाहीत.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा? यातून असं दिसतंय का की सरकारचा प्राधान्यक्रमच बदलतोय? चला, या संपूर्ण अर्थसंकल्पाचं सार काय आहे ते समजून घेऊया.
ह्या अर्थसंकल्पाचं चित्र ना दोन वेगवेगळ्या भागांमध्ये विभागलेलं दिसतंय. एका बाजूला आहेत पारंपरिक गोष्टी, म्हणजे पीएम किसानमधून मिळणारी थेट मदत, सबसिडी, कर्जमाफी या सगळ्यावर फारसं काही बोललं गेलं नाही. पण दुसऱ्या बाजूला पशुधन, मत्स्य व्यवसाय, वस्त्रोद्योग यांसारखे शेतीशी जोडलेले व्यवसाय आणि तंत्रज्ञानाचा वापर ह्यावर मात्र जबरदस्त भर दिला गेलाय. हा एक खूप मोठा आणि स्पष्ट असा धोरणात्मक बदल दिसतोय.
थोडक्यात काय, तर हा अर्थसंकल्प एका नव्या वाटेकडे इशारा करतोय, जिथे पारंपरिक थेट मदतीऐवजी क्षमता निर्माण करण्यावर, म्हणजे शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यावर अधिक भर आहे. आणि यामुळेच शेवटी एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो. सरकारचा हा जो बदललेला दृष्टिकोन आहे, तो आपल्या भारतीय शेतीचं भविष्य नक्की कसं घडवेल?